आणि मग आपलं ते मेन बॉस लावून जाईल. कोण आमचा?
खरीददाराचं नाव ना ओंकार ना विक्रेता.
अरे जाय ना घरी बाबा.
काय अडचण नाही.
काही नाही, काही ना माझा.
10 सेकंद.
ओय, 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 ओय. एक मिनिट, हा हा घेतो ना.
हो, इकडे पुढं पा, पुढं पा, पुढं पा, थांबा. तुम्हाला चालू चालू घेणार तुम्ही, चला तुम्ही द्या. हा घे. चालू करून लावला. हो गुरु, एकच नंबर ब्लड द्या.
मला माझा पहिला पण 23 होता, आधी 23च घेतला.
द्या माईक घ्या.
आला आणि घोडा खरेदी करण्याची काय इच्छा झाली आपल्या आता इथे येवल्यात येऊन?
आमच्याकडे पहिल्यापासून घोडे आहेत, पण येवला मार्केटमध्ये कधी आलो नाही.
बर.
पहिल्यांदा आलो येवल्यामध्ये. खूप कौतुक ऐकलं आम्ही येवल्याचं मार्केटचं. आमचे मित्र आहेत सम्राट जाधव इथे, ते पण खूप चांगले चांगले घोडे त्यांच्याकडे इथं तबेला आहे त्यांचा येवल्यातच. तर मग त्यांचाच हा घोडा आहे, हा बघायला आम्ही खास मार्केटमध्ये आलो.
आणि किती लोक आपण आलेत पुण्याहून?
आम्ही 5-6 जण आलो एकत्र.
पुण्याहून अजून कोणत्या कोणत्या गावाहून लोक आलेले असं तुमच्या अंदाजाने?
आता तो जास्ती करून पुणे, नाशिक, तुमचं संगमनेर साईड आणि इकडून खाली कल्याण बिल्याण त्या साईड, नगरचे आहेत, मुंबईचे आहेत, गुजरातचे आहेत.
आणि काय काय किमती लावल्या जातात घोड्यांच्या?
नाही, किमतीचा अजून काय चर्चा झालेली नाही. आणि किमतीचं कसं असतं, घोड्याचा किंमत ठरलेली नसते. घोडा 20,000पासून 2-4 कोटपर्यंत घोडा मिळतो. आणि सहसा घोडा खरेदी करणारा आणि घोडा विक्री करणारा ही किंमत कधी डिस्क्लोज करत नाही, ही सिक्रेट असते. काय असतं, प्रत्येकाला घोडे खरेदी करायला मला घोडा कुठल्या तरी वेगळ्या कारणासाठी पाहिजे, यांना कुठल्या तरी वेगळ्या कारणासाठी पाहिजे असेल, त्यामुळे ते कारण प्रत्येकाचं वेगळं असतं.
आणि काय काय खासियत असते घोड्यामध्ये, काय बघून घेतात लोक आपले?
घोड्यामध्ये आता सगळ्यात जास्त पहिले म्हणजे आम्ही बघतो की जातीवंत आहे का घोडा, त्याची ब्लड लाईन कशी आहे, त्याचा बाप कोण आहे, त्याची आई कोण आहे, त्याच्या आईचे बाप आई बाप कोण आहे, बापाचे आई बाप कोण आहे, कुठल्या खानदानात आलाय, हे सगळ्यात पहिलं ते बघायचं. त्याच्यानंतर त्याची उंची कशी आहे, त्याचे कान कसे आहेत. आम्ही फक्त मारवाडी जातीच्या घोड्यामध्ये इंटरेस्ट आहे आम्हाला. त्याचे कान कसे आहेत, बाकी तो पाय बी कसे टाकतोय, पाय आडवे झाले, तिडवे झाले, सरळ लाईनीत चालतोय. रायडिंगला कसं आहे, जर रायडिंग ज्याला रायडिंगला घ्यायचं असेल तर रायडिंग करून बघतो.
आणि आज काय महत्व आहे त्या या घोड्याचा बाजार भरण्याचा?
आता नवरात्री असल्यामुळे शुभ दिवस आहे आणि परंपरा आहे की दसऱ्यापर्यंत म्हणजे आपल्या आता आमच्याकडे ऑलरेडी घोडे आहेतच, पण नवीन घोडा घ्यायचा तर दसऱ्याला आपल्या दारावर आला पाहिजे. आणि दसऱ्याच्या नवमीच्या आम्ही पूजन करतो घोड्यांचं, अश्वपूजन.
अशी प्रत्येकाची मानसिकता असते का की दसऱ्याला आपल्या घरी घोडा आला पाहिजे, अशी मानसिकता तयार होते?
आता कमीत कमी आमच्या समाजामध्ये हिंदू लोकांच्या तरी मानलं जातं, किंवा आमच्या पुणे जिल्ह्यातल्या किंवा इतर नाशिक या साईडच्या जिल्ह्यातली लोक तरी हे मानतात की बाबा हे सगळं करायला पाहिजे. तर आता हा एक सम्राट शेठचा घोडा आहे, खूप चांगला रक्त आहे ह्याच्यामध्ये, हा चांगल्या किमतीलाच जाणार. आम्ही मागितलाय, पण आता बघू काय व्यवहार होतोय.
कितीपर्यंत मागितलं आपण?
आम्ही मागितला 7-7.5 लाखापर्यंत. बघू काय होते आता, बसल्यावर थोडंफार पुढे मागं होईल.
मुंबईमधून इथे आलात,
अरे कमीत कमी 2-3 हजार आले असतील, लोक आले असतील.
लोक आले. काय विशेष महत्व आहे येवल्यामध्ये आज?
महत्व म्हणजे हे आहे की घोड्यांचा बाजार हर वर्षीला भरतोय, तर वर्षाने आम्ही एकदा एक वेळा येतो.
आपण कुठून आलात?
आम्ही मुंबईवरून आलेलो आहे.
घोडा खरेदी करा.
घोडा खरेदी केलात का आपण?
आता घोडे खरेदी केले आहेत, आता ते हे काय सर्व घोडे खरेदी चालले.
हा?
आपण कोणत्या जातीचा घोडा घेतला आपण?
कोणत्या जातीचा घोडा?
आम्ही हे गावरान घोडे घेतलेले आहे.
कितीपर्यंत?
अजून काय काय खासियत आहे घोड्यामध्ये? अशी काय काय विशेष गोष्ट असते?
अरे, असे घोडे शर्यतीचे पण आहेत, रेसचे पण आहेत, मोठे मोठे घोडे पण आहेत, लाखाचे लाखाचे घोडे आहेत, 40,000चे आहेत, 50,000चे आहेत, लाखाचे घोडे आहेत. आम्ही हर वर्षी येतोय.
गेल्या किती वर्षापासून आपण येवल्यात येत आहात?
आम्ही येतो म्हणजे कमीत कमी आम्हाला झाली 40 वर्ष.
40 वर्षापासून आपण इथे घोडे घेऊन.
40 वर्षापासून आम्ही येतो.
आजचं मार्केट कसं वाटलं तुम्हाला? काय
आजचं मार्केटमध्ये एवढं टाईट आहे की विचारू नका. काय लय घोडे महाग आहेत.
कितीपर्यंत?
आम्ही मुंबईवरून खास घोड्यांसाठीच येतो, पण एवढं मार्केट टाईट आहे काय विचारू नका.
कितीपर्यंत घोडे जातात?
आता घोडे गेले म्हणजे कमी कमी गेले असतील 500-1000 गेले असतील.
ओके.